डाळिंबासाठी आपण आज स्प्रे करतो आहोत. मागचा 1-1.5 आठवडा भरपूर पाऊस पडून गेलेला आहे. आता कालपासून स्वच्छ सूर्यप्रकाश पडलेला आहे. तर अशा वातावरणामध्ये आपण आता पाऊस पडून गेल्यामुळं चांगला स्प्रे म्हणून आज आपण अदामा कंपनीचं हे जे कस्टोडिया आहे, ते कस्टोडिया 1 mlनं स्प्रे घेतो आहोत डाळिंबासाठी. त्याचबरोबर आपण FMCचं मार्शल हे एक कीटकनाशक यामध्ये टाकत आहोत 1 mlने. सिलिकॉन स्टिकर आपण यामध्ये टाकत आहोत. इकडे बघू शकताय तुम्ही, आपलं औषध 200 लिटर पाण्याचं तयार आहे आणि हा स्प्रे आपण आता घेणार आहोत. पहिल्या वर्षीचा हा डाळिंब प्लॉट आहे. अजून 1-1.5 महिना वेळ आहे डाळिंबाला. पाऊस जास्तच पडत असल्यामुळं या बागेला सारखं आपल्याला स्प्रे घ्यावे लागलेले आहेत. आता जरा ऊन पडलेलं आहे चांगलं, त्यामुळं आज जरा स्टँडर्ड स्प्रे घ्यावा म्हटलं. त्यासाठी आज आपण कस्टोडिया या औषधाची फवारणी बागेला करणार आहोत. धन्यवाद.